अशा सगळ्या पुण्यातल्या एकंदरीत सतरा महिला आहेत. तर हे दोघं जणांची निवड केलेली आहे, कारण ज्या मुलींना काल मी सांगितलं होतं त्या महिला दिनाच्या सुट्टीवरती आहेत. मग हे दोघं भलतेच कार्यक्षम आहेत, तर त्यामुळे हे दोघं आलेत. तर ते तुम्हाला एक एक स्लाईड सांगतील. तर त्यांनी नाव सांगण्यापूर्वी तुम्ही स्लाईड ओळखून दाखवा जरा मला, ही कोणाची स्लाईड आहे असं. तू उभा राहा इथे.
त्यांच्याबद्दल मी परिचय करून देतो. ॲनी बेझंट या ब्रिटिश समाजसेविका, लेखिका आणि थिओसोफिस्ट होत्या, ज्यांनी भारतीय स्वातंत्र्य चळवळीत महत्त्वपूर्ण भूमिका बजावली.
बसा बसा बसा, मी कोणाला तरी खुर्ची आणायला होता.
ज्यांचा जन्म एक ऑक्टोबर अठराशे सत्तेचाळीस रोजी लंडनमध्ये झाला. त्यांनी सुरुवातीला ब्रिटनमध्ये समाजसुधारक म्हणून कार्य केले, परंतु नंतर भारतात येऊन थिओसॉफिकल सोसायटीच्या माध्यमातून भारतीय संस्कृती आणि धर्माचा त्यांनी प्रसार केला. ॲनी बेझंट यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये सक्रिय सहभाग घेतला आणि एकोणीसशे सतरा साली त्या काँग्रेसच्या अध्यक्ष झाल्या, ज्यामुळे त्या पहिल्या महिला अध्यक्ष ठरल्या. त्यांनी होमरूल लीगची स्थापना करून स्वराज्याची मागणी केली आणि भारतीय स्वातंत्र्याच्या लढ्यात महत्त्वपूर्ण योगदान दिले. त्यांच्या नेतृत्वामुळे अनेक भारतीयांना स्वातंत्र्याच्या लढ्यात प्रेरणा मिळाली. त्यांनी भारतीय शिक्षणाच्या क्षेत्रातही योगदान दिले आहे. बनारस हिंदू विद्यापीठाच्या स्थापनेत सहभागी झाल्या. त्यांच्या कार्यामुळे भारतीय समाजात शिक्षण, समाजसुधारणा आणि स्वातंत्र्याच्या चळवळीला नवा आयाम मिळाला. वीस सप्टेंबर एकोणीसशे तेहतीस रोजी त्यांचे निधन झाले, परंतु त्यांचे कार्य आजही प्रेरणादायी आहे. पंडिता रमाबाई. पंडिता रमाबाई या एक समाजसुधारक, शिक्षणतज्ज्ञ आणि स्त्रीवादी नेत्या होत्या. त्यांचा जन्म अठराशे अठ्ठावन्न साली कर्नाटकमधील गंगामुळी येथे झाला. त्यांनी आपल्या आयुष्यातील अनेक संघर्षांवर मात करून स्त्रियांच्या शिक्षणासाठी आणि त्यांच्या हक्कांसाठी महत्त्वपूर्ण कार्य केले. त्यांनी आर्य महिला समाज या संस्थेची स्थापना करून विविध स्त्रियांच्या पुनर्वसनासाठी आणि शिक्षणासाठी कार्य केले. त्यांच्या प्रयत्नांमुळे अनेक स्त्रियांना शिक्षणाची संधी मिळाली आणि त्यांचे <clears throat> समाजात त्यांचे स्थान सुधारले. पंडिता रमाबाई यांच्या कार्यामुळे भारतीय समाजात स्त्रियांच्या हक्कांबद्दल जागरूकता वाढली आणि त्यांच्या प्रयत्नांनी स्त्री शिक्षणाच्या क्षेत्रात क्रांतिकारी बदल घडले. त्यांचे जीवन कार्य आजही प्रेरणादायी आहे. काशीबाई कानिटकर. काशीबाई कानिटकर या मराठी मराठीतील पहिल्या महिला कादंबरीकार म्हणून ओळखल्या जातात. त्यांचा जन्म अठराशे एकसष्ट साली झाला आणि त्यांनी आपल्या साहित्यिक कारकिर्दीत अनेक महत्त्वपूर्ण कादंबऱ्या लिहिल्या. त्यांच्या लेखनात समाजातील स्त्रियांच्या समस्या, त्यांच्या भावना आणि त्यांच्या जीवनातील संघर्षाचे प्रतिबिंब दिसते. <clears throat> त्यांच्या काही प्रसिद्ध कादंबऱ्यांमध्ये मुक्तामाला आणि सुभद्रा यांचा समावेश होतो. त्यांच्या लेखनशैलीत समाजातील रूढी परंपरा विरुद्ध एक मह प्रकारची बंडखोरी आणि स्त्रियांच्या स्वातंत्र्याची आस दिसते. त्यांच्या साहित्याने मराठी साहित्य विश्वात स्त्रीवादी दृष्टिकोनाची सु सुरुवात केली.
काशीबाई कानिटकर यांच्या योगदानामुळे मराठी साहित्याला एक नवा आयाम मिळाला आणि त्यांनी स्त्रियांच्या आवाजाला साहित्यिक मंच दिला. त्यांचे कार्य आजही प्रेरणादायी आहे आणि मराठी साहित्याच्या इतिहासात त्यांचे स्थान अत्यंत महत्त्वाचे आहे. रमाबाई रानडे.
एकच मिनिट. पुण्यात कुठली संस्था स्थापन केली आहे यांनी? सेवा सदन.
न्यायमूर्ती रानडे यांच्या आचारविचारांशी समरस झालेली त्यांची करती पत्नी. विवाहासमयी दोघांची वये अनुक्रमे एकतीस आणि अकरा वर्षे अशी होती. तथापि उभयतांचा संसार सुखसमाधानाचा झाला. लोकोत्तर अशा आपल्या पतीच्या सहवासात त्यांनी मराठी, इंग्रजी शिकल्या आणि समाजकार्यात भाग घेऊ लागल्या. पुण्या पुण्या मुंबईमधील बहुतेक सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक चळवळीत त्यांचा सहभाग असे. आर्य महिला समाज, लेडी डफरीन फंड या संस्थांशी त्यांचा निकटचा संबंध होता. रानडे यांच्या निधनानंतर मुंबई आणि पुणे येथे सेवा सदन ही संस्था स्थापण्यात व तिचे संगोपन करण्यात त्यांचा पुढाकार होता. आमच्या आयुष्यातील आठवणी ही ही त्यांची आत्मकथन सन एकोणीसशे दहा म्हणजे एक क्रियाशील सुधारकी दाम्पत्याची प्रेरक गाथा आहे. एकोणीसशे सात सालच्या सुरत काँग्रेसच्या अधिवेशनात स्त्रियांच्या परिषदेच्या त्या अध्यक्ष होत्या. स्त्रियांना मताधिकार असावा यासाठी त्यांनी प्रचार केला. रमाबाईंच्या मृत्यूनंतर महात्मा गांधींनी यंग इंडिया मध्ये लेख लिहून त्यांच्या कार्यप्रशंसा केली होती. आनंदीबाई जोशी या भारतातील पहिल्या महिला डॉक्टर होत्या. त्यांचा जन्म एकतीस मार्च अठराशे पासष्ट रोजी महाराष्ट्रातील कल्याण येथे झाला. त्यांचे मूळ नाव यमुना होते. नवव्या वर्षी त्यांचे लग्न गोपाळराव जोशी यांच्याशी झाला, जे त्यांच्यापेक्षा वीस वर्षांनी मोठे होते. गोपाळरावांनी त्यांचे नाव आनंदी असे ठेवले. चौदाव्या वर्षी आनंदीबाई आई बनल्या, पण त्यांचे मूल फक्त दहा दिवसांचे असताना निधन पावले. या दुःखद घटनेने प्रेरित होऊन त्यांनी वैद्यकीय शिक्षण घेण्याचा निर्णय घेतला. गोपाळरावांनी त्यांना ध्येयासाठी प्र प्रोत्साहित केले आणि अमेरिकेत पाठवले. अठराशे शहाऐंशी साली त्यांनी पेनसिल्व्हानियाच्या महिला वैद्यकीय महाविद्यालयातून वैद्यकीय पदवी मिळवली, ज्यामुळे त्या भारतातील पहिल्या महिला डॉक्टर बनल्या. दुर्दैवाने अठराशे सत्त्याऐंशी साली केवळ बावीसाव्या वर्षी आनंदीबाई यांचे क्षयरोग क्षयरोगामुळे निधन झाले. त्यांच्या अल्प आयुष्यातील कार्यामुळे त्यांनी भारतीय महिला महिलांसाठी शिक्षण आणि सक्षमीकरणाच्या दिशेने मार्ग दाखवला. त्यांचे जीवन आजही अनेकांसाठी प्रेरणादायी आहे.
यशोदाबाई आगरकर. यशोदाबाई आगरकर या मराठी समाजसुधारक आणि शिक्षणतज्ज्ञ होत्या. त्यांचा जन्म अठराशे अडुसष्ट साली झाला. त्यांनी आपल्या पती गोपाळ गणेश आगरकर यांच्या समाजसुधारणा कार्यात सक्रिय सहभाग घेतला. त्यांनी महिलांच्या शिक्षणासाठी आणि सक्षमीकरणासाठी महत्त्वपूर्ण कार्य केले. त्यांनी पुण्यात Hindu Ladies Social and Literary Club Kasturba Gandhi या कस्तुरबा गांधी अठराशे एकोणसत्तर ते एकोणीसशे चव्वेचाळीस या महात्मा गांधी यांच्या पत्नी आणि भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील महत्त्वपूर्ण नेत्या होत्या. त्यांचा जन्म अकरा एप्रिल अठराशे एकोण एकोणसत्तर रोजी गुजरातमधील पोरबंदर येथे झाला. अठराशे त्र्याऐंशी साली तेराव्या वर्षी त्यांचे लग्न मोहनदास करमचंद गांधी यांच्याशी झाले. कस्तुरबा यांनी आपल्या पतीसोबत भारताच्या स्वातंत्र्य चळवळीत हिराबाई बडोदकर. हिराबाई बडो बडोदेकर या हिंदुस्थानी शास्त्रीय संगीताच्या क्षेत्रातील एक अग्रगण्य गायिका होत्या. त्यांचा जन्म एकोणीसशे पाच साली झाला आणि त्यांनी किराणा घराण्याच्या परंपरेत <clears throat> किराणा घराण्याच्या परंपरेत प्रशिक्षण घेतले. त्यांच्या सुमधुर आवाजाने आणि गायन कौशल्याने त्यांनी श्रोत्यांच्या मनात अढळ स्थान मिळवले. त्यांनी गणहिरा या उपाधीने सन्मानित करण्यात आले होते. त्यांच्या गायनशैलीत तंत्र आणि भावाभिव्यक्तीचा सुंदर संगम दिसतो. त्यांच्या योगदानामुळे हिंदुस्थानी शास्त्रीय संगीत परंपरेला नवा आयाम मिळाला. त्यांच्या गायनामुळे हिंदुस्थानी शास्त्रीय संगीत आणि त्यांच्या आवाजातील माधुर्य आजही श्रोत्यांच्या मनात जिवंत आहे. त्यांचे योगदान संगीत त्यांचे योगदान संगीत क्षेत्रात अमूल्य आहे. मालती बेडेकर. मालती बेडेकर या ज्यांना वीणा नावानेही ओळखले जाते, या मराठी साहित्यिक आणि समाजसुधारक होत्या. त्यांचा जन्म एकोणीसशे पाच साली झाला आणि त्यांनी आपल्या लेखनातून स्त्रियांच्या समस्या, त्यांच्या भावना आणि त्यांच्या जीवनातील संघर्षांचे प्रतिबिंब मांडले. त्यांचे नवे निर्भीड आणि काळ्यांचे निश्वास यांसारख्या कादंबऱ्या आणि ग्रंथ ग्रंथसंग्रही मराठी साहित्य विश्वात स्त्रीवादी दृष्टिकोनाची सुरुवात केली. त्यांच्या लेखनशैलीत समाजातील रूढी परंपरांविरुद्ध एक प्रकारची बंडखोरी आणि स्त्रियांच्या स्वातंत्र्याची आस दिसते. त्यांच्या साहित्याने मराठी साहित्याला नवा आयाम दिला आणि स्त्रियांच्या आवाजाला साहित्यिक मंच मिळवून दिला. त्यांच्या कार्यामुळे मराठी साहित्य आणि समाजातील स्त्रीवादी विचारांची रुजवात झाली. मालती बेडेकर यांच्या योगदानामुळे मराठी साहित्याला एक नवा दृष्टिकोन मिळाला आणि त्यांच्या लेखनाने अनेक स्त्रियांना प्रेरणा मिळाली. त्यांचे जीवन आणि कार्य आजही साहित्यप्रेमींसाठी प्रेरणादायी आहे.
इरावती कर्वे. इरावती कर्वे या भारतीय भारतातील पहिल्या महिला मानवशास्त्र आणि समाजशास्त्र म्हणून ओळखल्या जातात. त्यांच्या त्यांचा जन्म एकोणीसशे पाच साली झाला आणि त्यांनी आपल्या शैक्षणिक कारकिर्दीत मानवशास्त्र, समाजशास्त्र आणि संस्कृत विषयामध्ये महत्त्वपूर्ण योगदान दिले. त्यांनी किनशिप ऑर्गनायझेशन इन इंडिया या युगांत यांसारखी महत्त्वपूर्ण पुस्तके लिहिली, ज्यामुळे भारतीय समाजाच्या संरचे संरचनेत सखोल विश्लेषण केले. त्यांच्या संशोधनात भारत भारतीय महिला समाजातील जाती कुटु जाती कुटुंब व्यवस्था आणि सांस्कृतिक परंपरेचे सखोल अध्ययन दिसते. त्यांच्या कार्यामुळे भारतीय समाजशास्त्र आणि मानवशास्त्राच्या अभ्यासाला नवा आयाम मिळाला. त्यांच्या लेखनशैलीत वैज्ञानिक दृष्टिकोन आणि साहित्यिक सौंदर्य यांचा सुंदर मिलाफ दिसतो. इरावती कर्वे यांच्या योगदानामुळे भारतीय समाजाच्या सखोल अध्ययनाला दिशा मिळाली आणि त्यांच्या कार्यामुळे अनेक विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळाली. त्यांचे जीवनकार्य आणि जे त्यांचे जीवनकार्य आजही समाजशास्त्र आणि मानवशास्त्राच्या विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शक आहे.
ज्योत्स्ना भोळे. ज्योत्स्ना भोळे या मराठी संगीत रंगभूमीवरील एक ख्यातनाम गायिका आणि अभिनेत्री होत्या. त्यांचा जन्म एकोणीसशे चौदा साली झाला आणि त्यांनी आपल्या सुमधुर आवाजाने आणि अभिनय कौशल्याने प्रेक्षकांच्या मनात अढळ स्थान मिळवले. त्यांनी संगीत सौभद्र, संगीत मानापमान यांसारख्या अनेक संगीत नाटकांमध्ये भूमिका केल्या आणि त्यांच्या गायनाने त्या नाटकांना विशेष उंची मिळाली. त्यांच्या गायनशैलीत तंत्र आणि भावभक्तीचा सुगम सुंदर संगम दिसतो. त्यांच्या योगदानामुळे मराठी संगीत नाटक परंपरेला नवा आयाम मिळाला. त्यांच्या गायनामुळे मराठी संगीताला एक नवा आयाम मिळाला आणि त्यांच्या आवाजातील माधुर्य आजही त्या श्रोत्यांच्या मनात जिवंत आहे जिवंत आहे. त्यांचे योगदान संगीत क्षेत्रात अमूल्य आहे. सरोजिनी बाबर. ग्रामीण कथा, कादंबरी आणि विशेष करून मराठी लोकमान लोकवाङ्मय, लोककला या क्षेत्रात रचनात्मक कार्य करणाऱ्या लेखिका आणि संपादिका. वडील कृ भा बाबर यांच्या प्रेरणेने आणि सहकार्याने समाज शिक्षणमालेत सातत्याने विविध विषयावर सहाशेहून अधिक पुस्तके लिहून घेतली. शासकीय लोकसाहित्य समितीद्वारे लोकवाङ्मयाच्या संपादनाचे भरीव कार्य त्यांनी केले. सर सर परशुराम भाऊ महाविद्यालयात शिक्षण, M A P H D, Vanita Saraswat हा प्रबंध प्रकाशित. काँग्रेस पक्षाच्या आमदार आणि खासदार राज्यसभेच्या या नात्यानेही त्यांनी कार्य केले. कुमार वाचक आणि प्रौढ साक्षर या वर्गांसाठी त्यांनी लेखन केले. संपादन आणि प्रकाशन अशी तीन महत्त्वाचे कामे डॉक्टर सरोजिनी बाबर सतत करीत आल्या.
रोहिणी भाटे नृत्य क्षेत्रात पुण्याचे नाव भारतभर पसरवणाऱ्या कथक नर्तिका, नृत्य शिक्षिका, नृत्याभ्यास नृत्य अभ्यासक आणि नृत्य भारती या संस्थेच्या संचालिका. बी ए पर्यंत शिक्षण. कथकचे शिक्षण प्रथम सोहनलाल यांच्याकडे, नंतर मोहनराव कल्याणपूरकर लखनौ घराणे आणि लुच्छू महाराज जयपूर घराणे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रगती केली. मराठीप्रमाणे हिंदी, इंग्रजी, संस्कृत या भाषा त्यांना अवगत होत्या. संगीताची मनापासून आवड. केशवराव भोळे, वसंतराव देशपांडे यांचे खास करून मार्गदर्शन. गांधर्व महाविद्यालयाच्या संगीत विशारद तसेच चाळीस पंचेचाळीस वर्षे नृत्याच्या आराधनेत आणि प्र प्रसारात जीवन त्यांनी व्यतीत केले. नृत्य भारतीच्या कार्याचा पुण्याबाहेर विस्तार केला. मुंबई, इंदूर, टोकियो येथे शाखा. शेकडो विद्यार्थिनींना नृत्याची दीक्षा त्यांनी दिली. प्रतिवर्षी गुरुपौर्णिमेस नवी रचना सादर करत. चीन, Sri Lanka, France, Germany, Japan, America इत्यादी देशात प्रयोग केले. संगीत नाटक अकादमी, महाराष्ट्र शासन, गानवर्धन सूरसंगार संसद इत्यादीतर्फे मानसन्मान त्यांना मिळाले. माझी नृत्य साधना हा त्यांचा अनुभव कथन. मी इझाडोरा हा अनुवादित या पुस्तकाखेरीज नृत्यकलेवर साठ ते सत्तर त्यांनी लेख लिहिले. She Eats Kathak, Drinks and Breathes Kathak असे एका तज्ज्ञांचे सार्थ उद्गार त्यांनी काढले आहेत. चित्रा नाईक नामवंत शिक्षणतज्ज्ञ आणि अनेक सरकारी तसेच निमसरकारी शैक्षणिक संस्थांच्या संचालिका व सल्लागार. एकोणीसशे पन्नास साली मुंबई विद्यापीठाची शिक्षणशास्त्रातील पीएच डी पदवी त्यांनी प्रदान केली. एकोणीसशे पन्नास साली संयुक्त राष्ट्राची शिष्यवृत्ती त्यांना मिळाली. मतिमंद आणि मानसिकदृष्ट्या अस्थिर मुलांसंदर्भातील विशेष शिक्षण सेवेचा इंग्लंडमध्ये त्यांनी अभ्यास केला. एकोणीसशे त्रेपन्न चोपन्नमध्ये फुलब्राईट फेलो म्हणून शिक्षणाचे नियोजन व व्यवस्थापन या विषयावर कोलंबिया विद्यापीठात विशेष संशोधन त्यांनी केले. महाराष्ट्र राज्य शिक्षण संस शिक्षणशास्त्र संस्थेच्या पहिल्या अध्यक्ष, माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या अध्यक्ष, राज्याच्या शिक्षण संचालक, मौनी विद्यापीठाच्या ग्रामविकास संशोधन संस्थेच्या संचालिका, पुण्याच्या इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ एज्युकेशनच्या दीर्घकाळ संचालिका आणि विश्वस्त इत्यादी अनेक पदे भूषवली. आंतरराष्ट्रीय शैक्षणिक उपक्रमांतही सहभाग घेतला. Educational Innovation India, Growing Up at Kos Kosbad Hill, Developing Non Formal Primary Education, a Rewarding Experience या ग्रंथांचे लेखन त्यांनी केले. शिक्षण आणि समाज, पसाय या शैक्षणिक नियतकालिकांच्या संपादिका त्या होत्या. शासनातर्फे पद्मश्री पुरस्कार, एकोणीसशे एकोण एकोणनव्वद साली क्रम कर्मवीर भाऊराव पाटील समाजसेवा पुरस्काराच्या पहिल्या मानकरी म्हणून त्या सन्मानित आहेत. जयमाला शिलेदार मराठी रंगभूमीवरील एक सुरेल ज्येष्ठ गायक अभिनेत्री. माहेरच्या प्रमिला जाधव.
जयराम शिलेदार यांच्याशी एकोणीसशे एकोणपन्नास साली विवाह. एकोणीसशे बेचाळीस त्रेचाळीस सालापासून जुन्या संगीत नाटकात नायिकेच्या भूमिका करू लागल्या. राजाराम संगीत मंडळ मंडळीतील शारदेच्या भूमिकेमुळे प्रथम रसिकांचे मने जिंकली. मूर्तिमंत भीती उभी, बघुनी त्या भयंकर या पदांनी वन्समोर घेतले. गोविंदराव टेंबे, गंगाधरपंत लोंढे, काही प्रमाणात अनंतराव लिमये यांच्याकडून मार्गदर्शन. काही काळ गंधर्व नाटक मंडळी, प्रभाकर नाट्य मंदिर, कलाविलास इत्यादी नाट्यसंस्थांच्या प्रयोगात विविध भूमिका यशस्वी केल्यानंतर मराठी रंगभूमी या शिलेदार कुटुंबाच्या संस्थेत भूमिका करीत राहिल्या. शारदा, मालती, लीला, रेवती, शरद, भामिनी, सुभद्रा, रुक्मिणी इत्यादी आव्हानात्मक भूमिका कष्टपूर्वक तन्मयतेने करून स्वातंत्र्योत्तर काळात मराठी संगीत रंगभूमी गतिमान ठेवण्याचे मोठे कार्य जय जयमालाबाईंनी केले. माणिक वर्मा या मराठी शास्त्रीय गायिका आणि नाट्यसंगीताच्या क्षेत्रातील एक अग्रगण्य व्यक्तिमत्व होत्या. त्यांचा जन्म एकोणीसशे सव्वीस साली झाला आणि त्यांनी आपल्या सुमधुर आवाजाने आणि गायन कौशल्याने श्रोत्यांच्या मनात अढळ स्थान मिळवले. त्यांनी गीत रामायण या कार्यक्रमात आपल्या गायनाने विशेष लोकप्रियता मिळवली. त्यांच्या गायनशैलीत भावपूर्णता आणि तंत्रांची उत्कृष्टता दिसून येते. त्यांच्या योगदानामुळे मराठी शास्त्रीय संगीत आणि नाट्यसंगीत परंपरेला समृद्धी मिळाली. माणिक वर्मा यांच्या गायनामुळे मराठी संगीताला एक नवा आयाम मिळाला आणि त्यांच्या आवाजातील माधुर्य आजही श्रोत्यांच्या मनात जिवंत आहे. त्यांचे योगदान संगीत क्षेत्रात अमूल्य आहे. प्रभा अत्रे. प्रभा अत्रे या किराणा घराण्याच्या ख्यातनाम हिंदुस्थानी शास्त्रीय गायिका होत्या. त्यांचा जन्म तेरा सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस रोजी पुण्यात झाला. त्यांनी आपल्या सुमधुर आवाजाने आणि गायन कौशल्याने शास्त्रीय संगीताच्या क्षेत्रात विशेष स्थान मिळवले. त्यांनी ख्याल, ठुमरी, दादरा, गझल आणि नाट्यसंगीत यांसारख्या विविध संगीत प्रकारांमध्ये आपले योगदान दिले. त्यांच्या गायनशैलीत तंत्र आणि भाव भावव्यक्तीचा सुंदर संगम दिसतो. प प्रभा अत्रे यांनी संगीत क्षेत्रात अनेक नवकल्पना आणल्या आणि त्यांच्या रचनांनी श्रोत्यांच्या मनात विशेष स्थान मिळवले. त्यांनी संगीताच्या प्रसारासाठी आणि नव्या पिढीला प्रशिक्षण देण्यासाठीही महत्त्वपूर्ण कार्य केले. त्यांच्या योगदानामुळे हिंदुस्थानी शास्त्रीय संगीत परंपरेला नवा आयाम मिळाला. त्यांच्या कार्यासाठी त्यांना पद्मश्री एकोणीसशे दहा रो साली, पद्मभूषण दोन हजार दोन साली आणि पद्मविभूषण दोन हजार बावीस या राष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तेरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी ब्याण्णव्या वर्षी प्रभा अत्रे यांचे निधन झाले. त्यांच्या निधनामुळे संगीत क्षेत्रात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. त्यांचे जीवन आणि कार्य आजही संगीतप्रेमींसाठी प्रेरणादायी आहे. कीर्ती शिलेदार. कीर्ती शिलेदार या ज्येष्ठ गायिका आणि संगीत नाटक कलाकार म्हणून प्रसिद्ध होत्या. त्यांचा जन्म एकोणीसशे बावीस साली झाला आणि त्यांनी आपल्या गायन कौशल्याने मराठी संगीत रंगभूमीवर आपली छाप सोडली. त्यांच्या सुमधुर आवाजाने आणि अभिनयाने त्यांनी प्रेक्षकांच्या मनात विशेष स्थान मिळवले. त्यांनी संगीत सौभद्र, संगीत मानापमान यांसारख्या अनेक संगीत नाटकांमध्ये भूमिका केल्या आणि त्यांच्या गायनाने त्या नाटकांना विशेष उंची मिळाली. त्यांच्या योगदानामुळे मराठी संगीत नाटक परंपरेला नवा आयाम मिळाला. कीर्ती शिलेदार यांच्या निधनाने मराठी संगीत रंगभूमीवर एक मोठी पोकळी निर्माण झाली आहे. त्यांचे योगदान आणि कला आजही रसिकांच्या मनात जिवंत आहे आणि त्यांच्या स्मृती सदैव प्रेरणादायी राहतील.
नंतर आपण भिडेवाड्यापर्यंत चालत जाणार आहोत बरं का. म्हणजे आज काय परिस्थिती ते आपल्याला पाहायला मिळेल. नाही तर तुम्ही म्हणाल की तुम्ही दिलेला शब्द पूर्ण केला नाही, तर चहापान झाला की आपण तिथं जाणून परत येणार आहोत. पाचच मिनिटात मी संपवतो. दीक्षित सर जे सांगत होते ते किती खरं आहे त्याचं एकच उदाहरण माझ्या आयुष्यातलं सांगतो. मी आंतरजातीय विवाह करण्याचा निर्णय घेतल्यानंतर माझ्या मिसेसच्या बाजूनं जर कोणी उभं राहिलं असेल, मी कन्यादान हा शब्द वापरणार नाही, तर माझ्या मिसेसच्या पाठीशी कोण उभं राहिलं असेल तर लग्न लावण्यासाठी दीक्षित सर आले होते. आणि माझ्या बाजूने माझ्या बाजूने माझ्या मागे आयुष्यभर ज्यांनी लग्न मोडायचं काम केलं ते निळू फुले माझ्या मागे उभे होते. आणि सर सरांची बाजू वरचढ ठरली. आणि त्या दिवसापासून मी माझ्या बायकोचं ऐकत आहे, कारण आम्ही दोघंही त्यांचे विद्यार्थी आहोत. त्यामुळे मला सारखी भीती असते की जर काही केलं तर जर तिथं फोन गेला तर माझं काही खरं नाही. ते तसं नसतं. सरांचा दुसरा एक गुण मला खूप आवडला, तो म्हणजे मी त्यांना सर पुस्तकं जेव्हा लिहित होते ते मी त्यांना त्यांनी मला सांगायचे की अरे जरा जा ही दोन पुस्तकं घेऊन ये. मग मी घेऊन यायचो, सरांना द्यायचो. पुस्तक प्रसिद्ध झाल्यावर सरांनी मला पुस्तक भेट दिलं आणि मी पुस्तक उघडून वाचायला लागलो तर प्रिय विद्यार्थी गणेशने पुस्तक लिहित असताना मदत केली, पुस्तके पोचवली, असा कृतज्ञतापूर्वक निर्देश पाहिल्याबरोबर मी असं म्हणजे आत्ताही माझ्या अंगावर काटा आलाय. हे मी मी जेव्हा पुस्तकं लिहिली तेव्हा गणेशचं नाव त्या पुस्तकात आहे, आहे ना? हां, गणेश खुटवडने मला पुस्तके पोचवली, मदत केली. आता गणेश पुस्तक लिहित आहे, तू लिहिशील ना विद्यार्थ्यांना? हा जो सगळा वारसा आहे हा तिथून आलेला आहे. त्यामुळे माझी खूप दिवस इच्छा होती, आज मी जो काही आहे त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा त्यांचा वाटा आहे. आमच्या दहा बाय दहाच्या कसब्यातल्या घरामध्ये सर आले होते. मी अकरावीला गेलो होतो, फर्ग्युसनला वेळ लागायची वेळ आली होती, काहीही कळायचं नाही. त्या मुलींना कधी बघितलेलं नव्हतं, कारण माझं आयुष्यभर शिक्षण मुलांच्या शाळेत झालेलं आणि त्या मुली सगळ्या जे काय बोलायचे काही कळायचं नाही. अशा वेळेला ते सगळं सांगून जाऊन सांगायचं काम जर कोणी केलं असेल सरांनी, आम्ही सरांच्या घरी हक्काने जायचो. गेलं की ते हातावर ते खाऊ ठेवलेलं असायचं, अत्यंत आनंद व्हायचा आणि ते जिव्हाळ्याने वागवायचे. हाच त्यांचा क्रम विद्यापीठाच्या सर्वोच्च पद बी सी व्ही डीचे सर संचालक झाले. त्या सगळ्या वाटचालीचा मी साक्षीदार आहे. माझं खूप नशीब आहे, अकरावी ते माझी पी एच डी असा विद्यार्थी असण्याचं ज्या खूप कमी विद्यार्थ्यांना भाग्य मिळालं त्याच्यापैकी मी एक आहे. पण मी स्वतःला अशासाठी भाग्यवान मानतो की माणूस म्हणून कसं जगावं, तर कधी डोक्यामध्ये हवा जायला लागली की तिकडं बघितलं की कळतं की आपले पाय जमिनीवर असण्याची गरज आहे. खरा शिक्षक काय करतो? खरा शिक्षक हा त्या झाडाच्या सावलीच्या रूपाने आपल्या आयुष्यात येतो, विद्यार्थ्याला थोडा वेळ सावली देतो आणि सांगतो, बाळा रे, या सावलीत कायमचा विश्राम घेण्यासाठी तुझा जन्म झालेला नाही, तुला उन्हामध्ये वाटचाल करायची आहे, मग तुझी सावली होईल, मग तू उरलेल्यांना सावली देशील. हे काम दीक्षित सरांनी माझ्या आयुष्यामध्ये केलं, याच्याबद्दल मी अत्यंत कृतज्ञ आहे. आणि आता सगळ्यात शेवटचा भाग संपवतो, तो म्हणजे महात्मा आपला हेरिटेज वॉक सुरू झाला होता सावित्रीबाई च्या बद्दल आणि मातोश्री जिजाऊ साहेबांबद्दल. मातोश्री जिजाऊ साहेबांच्या वास्तूला आपण भेट दिली आणि आता शेवटचा एकच पॅरेग्राफ फक्त वाचतो, जो बळवंतराव सखाराम कोल्हे म्हणजे त्यांच्या शरीर संरक्षकांनी लिहिलेलं आहे. महात्मा फुलेंनी शाळेत जाताना संरक्षक नेमलं, त्यांनी लिहिलेलं वाक्य काय ते पहा. महात्मा फुले यांनी भिड्यांच्या वाड्यात मुलींची शाळा घातली. दुसरा शिक्षक मिळेना म्हणून महात्माजींच्या आज्ञेवरून सावित्रीबाई शिकवण्याचे काम करण्यासाठी जात. त्या रस्त्याने जात असताना काही विद्वान त्यांच्या अंगावर खडे फेकीत असत. कधी कधी त्यांच्यावर खड्यांचा शेणाचा मारा नेहमीपेक्षा जास्त होई. मातोश्री सावित्रीबाई जागीच उभ्या राहून म्हणत, माझ्या लहान थोर बंधूंनो, मी आपल्या धाकट्या भगिनींना शिकवण्याचे पवित्र कार्य करीत आहे. मला उत्तेजन देण्यासाठी आपण माझ्यावर हे शेण अगर खडे फेकीत नसून ही फुले उधळीत आहात. तुमचे हे कृत्य मला असे शिकविते की मी नेहमी अशीच आपल्या भगिनींची सेवा करीत राहावे. ईश्वर तुम्हाला सुखी ठेवो. म्हणून विद्यापीठाला सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ नाव दिलेलं आहे. ज्यांनी त्यांच्या अंगावरती या सगळ्याचा मारा केला त्यातल्या एकाचही नाव इतिहासात नोंदलं गेलेलं नाही आणि ज्यांच्यावरती मारा झाला त्यांच्या नावाचं विद्यापीठ आहे. मला असं वाटतं हा नियतीचा न्याय आहे. धन्यवाद. विशेष असं आहे, इथे महात्मा फुलेंचा लढा जो आहे तर तो सगळा लढा हा शिक्षणाच्या माध्यमातून संपूर्ण समाज कसा उभारता येईल याचा हा वाडा म्हणजे प्रतीक होता. या वाड्यामध्ये शिकलेल्या मुलांची तोंडी परीक्षा, लेखी नाही, लेखीत काही गडबड करतायत, विश्रामबाग वाड्यामध्ये झाली. तीन हजार लोक तोंडी परीक्षा बघायला हजर होते विश्रामबाग वाड्यात. इंग्रज अधिकाऱ्यांना बसता येत नव्हतं, उन्हात उभं राहू नका इकडे. इंग्रज अधिकाऱ्यांना मांडी घालून बसता येत नव्हतं, मग त्यांच्यासाठी सोफे आणले भाड्याने, मग ते त्याच्यावरती बसले. आणि तत्कालीन सर्वोच्च अधिकाऱ्याची पत्नी ती तोंडी परीक्षा बघायला आलेली होती. तर सगळ्यांसमोर परीक्षा द्यायची असल्यामुळे जे काही खरं असतं ते तिसऱ्या चौथीतल्या मुलींनी उत्कृष्ट भाषणं केली आणि ज्या मुलीला अधिकाऱ्याच्या पत्नीच्या हस्ते बक्षीस देण्यात आलं तिने ते बक्षीस घेतलं. आणि भारताच्या अडीच हजार वर्षाच्या इतिहासामध्ये ती पहिली मुलगी होती. ती असं म्हणाली, आम्हाला खाऊ नको, आम्हाला कपडे नको, आम्हाला काय हवंय, आम्हाला शाळा द्या, आम्हाला ग्रंथालय द्या, आम्हाला पुस्तकं द्या. तिने पहिलं ग्रंथालय मागितलं. भारताच्या इतिहासातल्या पहिल्या स्त्री शिक्षिका, पहिल्या स्त्री मुख्याध्यापिका, पहिल्या स्त्री ग्रंथपाल आधुनिक कालखंडातल्या कोणी असतील तर त्या सावित्रीबाई होत्या. महात्मा फुलेंचं हे मोठेपण होतं, त्यांनी आपल्या पत्नीला वाव दिला. सावित्रीबाई आपल्या नवऱ्याचं मोठेपण जाणून होत्या. कधी कधी महात्मा फुले बाहेर बसलेले असताना लिहित असायचे आणि ते हाका मारायचे. हाका मारल्या की सावित्रीबाई जर जेवत असेल तरी ते ताटावरून उठून यायच्या. महात्मा फुलेंना खूप वाईट वाटायचं की अहो तुम्ही मला का नाही सांगितलं, ते दोघं आवाजावं बोलायचे. त्या त्यांना शेटजी म्हणायच्या. तर त्या म्हणायच्या नाही नाही तुमचं काम खूप महत्त्वाचं आहे. दोघंही एकमेकांचं महत्त्व ओळखलेले, भारताच्या इतिहासातले ऐतिहासिक योगदान देणारे पहिले पती पत्नी जर कोणी असतील तर ते महात्मा फुले. मग उरलेल्यांनी त्यांचं अनुकरण केलं. गांधीजींचे गांधी पती पत्नींनी सुद्धा स्वातंत्र्यासाठी लढा दिला, पण आधुनिक भारताच्या इतिहासात पहिले पती पत्नी जर कोणी असतील तर ते महात्मा फुले. आणि हा वाडा काय, महात्मा फुलेंचा वाडा काय, ही सगळी आपल्या खरं म्हणजे राष्ट्रीय ऊर्जेचे केंद्र असतात. इथं आल्यानंतर हे सगळं बघितलं पाहिजे, ह्याच्यापासून प्रेरणा घेतली पाहिजे. म्हणून महात्मा फुलेंना ब्राह्मण सहकारी होते, त्यांनी त्यांना वेळोवेळी मदत केलेली आहे, भवाळकरांनी केली आहे. नाहीतर भिडेवाड्यामध्ये पहिली शाळा कशी सुरू होईल, भिडेंच्याही मनाचा मोठेपणा आहे. मग ती सामाजिक एकताही महत्त्वाची आहे. हे सगळं कळलं म्हणून जनतेने स्वतःहून ज्यांना पहिल्यांदा महात्मा ही पदवी दिली ते महात्मा फुले. मग आता दोघांना भारतरत्न देण्याची मागणी होती. खरं म्हणजे ते त्या सगळ्यांपेक्षा खूप मोठे आहेत. ती ही जागा आहे, पण इथं बघायला काहीच नाही आहे दुर्दैवानं. त्याचं चित्र पलीकडच्या बाजूला लावलेलं आहे, ते तुम्ही जाताना थोडं डावीकडून बघा. तो मनुष्य जो काम करतो बाय त्याच्या बाहेरच्या बाजूला संकल्प चित्र लावलंय. आता ज्या वेगाने काम चालू आहे ते बघता बहुतेक पुढच्या एक दोन तीन वर्षामध्ये हे काम पूर्ण होईल, तेव्हा आपण तो सगळा वाडा आतमध्ये बघायला येऊ. तुम्ही सगळे आज इथं आलात, तुम्हाला खूप खूप धन्यवाद.